दिल्ली ते जयपूर अर्ध्या तासात पोहोचणार, मुंबई ते बँगलोर तासाभरात पोहोचणार, मुंबई ते पुणे प्रवास फक्त पंधरा मिनिटात होणार, ते सुद्धा हवाई वाहतूक किंवा जल वाहतुकीमधून नाही. हे ऐकल्यावर तुम्हाला दोन गोष्टी जाणवल्या असतील. पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं होणं शक्यच नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं याआधीच ऐकून झाले. आता यातली एक गोष्ट चुकीची आहे आणि एक गोष्ट बरोबर. हे सगळं शक्यच नाही असं वाटणं चूक आहे आणि हे सगळं आधीच ऐकून झालंय हे बरोबर आहे. या कमी वेळात जास्त प्रवासाच्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्यात त्या हायपरलूपच्या माध्यमातून. कित्येक वर्ष चर्चेत असलेलं हे hyperloop भारतात प्रत्यक्षात येणार का? आलं तरी कधी येणार? हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. पण भारतीय रेल्वेच्या मदतीनं I I T मद्रासनं नुकताच एक hyperloop test track तयार केलाय. त्यामुळे आता भारतात hyperloop कधी सुरू होणार हा प्रश्न चर्चेत आला आहे. पण हे hyperloop नेमकं आहे काय, ते काम कसं करतं, भारतानं यात कितपत प्रगती साधली आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत bolbhidu. सगळ्यात आधी hyperloop technology काय आहे ते समजून घेऊयात. जमिनीवर चालणाऱ्या गाड्या किंवा रेल्वे किंवा विमानाचा वेग ठराविकच असतो, कारण कोणत्याही वाहतुकीत वेग वाढवायचा म्हणलं तर दोन अडचणी येतात. पहिलं म्हणजे जमिनीशी होणारं फ्रिक्शन, त्यामुळे रेल्वे आणि जमीन वाहतुकीवर मर्यादा येतात. तर दुसरं एअर ड्रॅग, हवेच्या वेगामुळे देखील गाड्यांच्या किंवा विमानाच्या वेगावर परिणाम होतो. या अडचणींवर मात करून वाहनांचा वेग वाढवायचा म्हणलं तर त्यासाठी इंधन मोठ्या प्रमाणावर लागणार, खर्चही जास्त होणार. मात्र hyperloop technology नेमक्या याच दोन अडचणी सोडवते. hyperloop ही एक हाय स्पीड वाहतूक व्यवस्था आहे. याला hyperloop म्हणण्याचं कारण म्हणजे यात गाड्या एका लूपमधून किंवा सोप्या शब्दात सांगायचं झालं तर पाईपमधून चालतात. या मोठ्या पाईपला व्हॅक्यूम ट्यूब म्हणलं जातं, तर या ट्यूबमध्ये चालणारी जी गाडी असते तिला पॉड म्हणलं जातं. आता ही टेक्नॉलॉजी जमिनीशी होणारं फ्रिक्शन आणि एअर ड्रॅग हे दोन प्रश्न कसे सोडवते? तर मॅग्नेटचे दोन सारखे पोल एकमेकांजवळ आणले तर ते एकमेकांपासून दूर जातात, हे आपण शाळेत शिकलोय. हायपरलूपमध्ये हेच मेकॅनिझम वापरलं जातं. व्हॅक्यूम ट्यूबचा आतला भाग हा जर नॉर्थ पोल मॅग्नेटचा असेल तर पॉडचा बाहेरचा भागही नॉर्थ पोल मॅग्नेटचाच बनवला जातो, ज्यामुळे एक रिपल्शन हे ट्यूब आणि पॉडमध्ये तयार होतं आणि पॉड व्हॅक्यूम ट्यूबला चिकटत नाही. यामुळे फ्रिक्शनचा प्रश्न सुटतो. तर एअर ड्रॅगचा प्रश्न सोडवण्यासाठी व्हॅक्यूम ट्यूबला मोठमोठे व्हॅक्यूम पंप जोडले जातात, ज्यांच्या मदतीने ट्यूबमधली सगळी हवा सक्शन करून काढून घेतली जाते आणि ट्यूबमध्ये व्हॅक्यूम म्हणजे मोकळी जागा तयार होते. साहजिकच फ्रिक्शन आणि एअर ड्रॅगचा हा प्रश्न hyperloop technology वापरल्यानं सोडवता येतो. पण ज्यातून प्रवास करायचा आहे ती hyperloop टेक्नॉलॉजीमध्ये वापरली जाणारी गाडी म्हणजेच पॉड नेमका कसा असतो?
तर हा पॉड आपल्या गाडीसारखा नसतो किंवा रेल्वेसारखाही नसतो. पॉडचा आकार एखाद्या कॅप्सूलसारखा असतो. या पॉडमध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस लोक बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आलेली असते. शिवाय व्हॅक्यूम ट्यूबमध्ये जरी हवा नसली तरी पॉडमध्ये हवा असते. या पॉडमध्ये मागे पुढे जाण्यासाठी लिनियर मोटरचा वापर केला जातो. सगळ्या बाजूने असणाऱ्या मॅग्नेटमुळे थोड्याशाच धक्क्यानं या पॉडला मोठ्या प्रमाणात वेग प्राप्त होतो. कंपन्यांमध्ये पॅकेजिंगसाठी कन्व्हेयर बेल्ट जसे पुढे जात राहतात त्याचप्रमाणे हा पॉडही पुढे जात राहतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉडमध्ये चाक किंवा फ्रिक्शनच नसल्यामुळे पॉडला ब्रेकही नसतो. मग पॉड थांबवला कसा जातो? तर पॉडच्या पुढे एक फॅन बसवण्यात आलेला असतो. व्हॅक्यूम पंप जेव्हा व्हॅक्यूम ट्यूबमधून हवा खेचून घेतात तेव्हा सगळीच हवा न खेचता काही प्रमाणात हवा ही ट्यूबमध्ये ठेवली जाते. पॉडला बसवलेला फॅन अशा वेळी उरलेली हवा पॉड चालत असताना खेचून मागे टाकत राहतो. जेव्हा थांबायचं असेल तेव्हा हेच फॅन उलट्या दिशेने फिरवून पॉडचा वेग कमी केला जातो. बऱ्याच वेळा hyperloop technology ची बुलेट ट्रेनशी तुलना केली जाते, कारण बुलेट ट्रेन ही हाय स्पीड वाहतूक व्यवस्था आहे. मात्र या दोन्हींच्या वेगाचा विचार करता बुलेट ट्रेनचा वेग साधारणपणे चारशे पन्नास किलोमीटर प्रति तास असतो, तर hyperloop technology मध्ये मात्र हा स्पीड सहाशे ते बाराशे किलोमीटर प्रति तास असू शकतो. ही टेक्नॉलॉजी प्रत्यक्षात आणण्यासाठी आजवर कोणी काय प्रयत्न केले आहेत? तर हायपरलूपची आयडिया काही आजची नाहीये. कित्येक वर्ष आधीपासून यावर विचार सुरू असल्याचं किंवा hyperloop लवकरच प्रत्यक्षात येणार असल्याचं सांगितलं जातं. पण दोन हजार तेरा मध्ये इलॉन मस्कने या विचाराला पुन्हा एकदा जगासमोर मांडलं आणि hyperloop technology विकसित करण्यासाठी प्रयत्न केले. व्हर्जिन hyperloop कंपनीने पहिल्यांदा जगाला वाहतूक क्षेत्रात बदल घडवून आणण्याची क्षमता असणाऱ्या हायपरलूपचा अनुभव दिलाय. या कंपनीने लास वेगासमध्ये दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा मध्ये hyperloop टेक्नॉलॉजीच्या टेस्टही केल्यात. त्यानंतर दोन हजार वीस पर्यंत या टेक्नॉलॉजीच्या जवळपास चारशे टेस्ट झाल्यानंतर पहिल्यांदा यात प्रवाशांना बसवून टेस्ट करण्यात आली. मात्र यातली जोखीम लक्षात घेता दोन हजार बावीस मध्ये प्रवाशांसाठी ही व्यवस्था बंद करून यातून केवळ माल वाहतूक केली जात होती. पण वर्षभरातच या कंपनीचं सगळंच काम बंद पडलं. व्हर्जिन hyperloop कंपनीने काम बंद केलं असलं तरी जगातील इतर देशांनी मात्र ही संकल्पना उचलून धरली आणि आपापल्या परीनं यावर प्रयत्न सुरू ठेवले. चीनही या स्पर्धेत आघाडीवर असून चीनमध्येही hyperloop टेस्टिंग झाल्याचा दावा करण्यात येतोय. नेदरलँडची कंपनी हार्टला व्हॅक्यूम ट्यूबमध्ये आणि पॉडमध्ये रिपल्शन तयार करून पॉड उंचावर नेण्यात म्हणजेच लॅव्हिटेशन या प्रोसेसमध्ये यश आलंय. नेदरलँडमधील या कंपनीच्या दाव्यानुसार दोन हजार तीस पर्यंत त्यांच्या देशात ही वाहतूक व्यवस्था प्रवाशांसाठी तयार असेल.
याच कंपनीची मदत भारतातल्या हायपरलूप प्रोजेक्टमध्येही घेण्यात आली आहे. भारतातल्या हायपरलूप प्रोजेक्टचं नेमकं काय झालं आहे? तर पंचवीस फेब्रुवारीला भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक ट्विट केलं. त्यांनी माहिती दिली की भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या सहाय्याने I I T मद्रासनं चारशे बावीस मीटर लांबीचा एक hyperloop test track तयार केलाय. हा या टेक्नॉलॉजीच्या विकासातला एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. I I T मद्रासला हा महत्त्वाचा टप्पा पार करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडून दोन टप्प्यात दहा दहा लाख डॉलरचं अनुदान देण्यात आलं होतं. आता हायपरलूप टेक्नॉलॉजीच्या पुढच्या कामासाठी I I T मद्रासला दहा लाख डॉलरचा अनुदानाचा तिसरा हिस्सा द्यायला काही हरकत नाहीये असं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. मुळात या टेक्नॉलॉजीवर काम करण्यासाठी भारतात I I T Madras आणि भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. पुढच्या टप्प्यात I I T Madras आणि रेल्वे मंत्रालय मिळून हायपरलूप प्रोजेक्टच्या माध्यमातून कमर्शियल ट्रान्सपोर्टेशनसाठी एक साईट ठरवली जाईल आणि त्या दरम्यान चाळीस ते पन्नास किलोमीटरचा हायपरलूप कॉरिडॉर तयार केला जाईल. हा जगातला सगळ्यात जास्त लांबीचा हायपरलूप कॉरिडॉर असेल असंही अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय. भारतात बाराशे किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं प्रवास या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून होऊ शकणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास भारतात अजूनही हा प्रकल्प विकासाच्या अवस्थेत आहे. मात्र जसा या टेक्नॉलॉजीच्या संदर्भात सगळा अभ्यास पूर्ण होईल आणि यात प्रवाशांना बसवून टेस्ट केल्या जातील त्यानंतरच ही व्यवस्था वापरता येऊ शकते. याआधी देखील भारत सरकार आणि हायपरलूप ट्रान्सपोर्टेशन टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये करार झाला होता, ज्याद्वारे चेन्नई ते बँगलोर या दरम्यान ट्रॅक बनवण्याचा करार करण्यात आला होता. दोन हजार अठरा मध्येही मुंबई पुणे हे अंतर वीस मिनिटात पार करता येण्यासाठी हायपरलूप प्रोजेक्ट आणण्याचा विचार झाला होता. मात्र यात करावी लागणारी गुंतवणूक पाहता हा प्रोजेक्ट मागे घेण्यात आला असं सांगण्यात येते. मात्र दोन हजार चोवीस मध्ये I I T Madras आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आता सत्यात उतरत असल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता या प्रवासाला दोन तास लागत असतील तो वेळ येत्या काळात तीस मिनिटांवर येऊ शकतो. पण यासाठी किती वर्ष लागतील हे अजून स्पष्ट नाहीये. या टेक्नॉलॉजीच्या फायद्यांचा विचार करायचा झाल्यास यात मेंटेनन्सचा खर्च अत्यंत कमी असणार आहे, त्यामुळे यातून प्रवास करणंही कमी खर्चाचं असेल. तसंच ही सगळी वाहतूक व्यवस्था एका पाईपच्या आत काम करत असल्यामुळे याचा पर्यावरणाला होणारा धोका किंवा अपघाताचं प्रमाणही कमी असेल. यासाठी जी इलेक्ट्रिसिटी लागणार आहे त्यासाठी याच ट्यूबच्या वर सोलर पॅनल लावून ही गरज भागवली जाऊ शकते. पण ही टेक्नॉलॉजी जितकी फायद्याची आहे तितकी जास्त गुंतवणूक ही टेक्नॉलॉजी विकसित करण्यासाठी लागते. तरी देखील भारताने या टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलाय. तुम्हाला काय वाटतंय, भारतात ही टेक्नॉलॉजी चालेल का? ही टेक्नॉलॉजी प्रत्यक्षात कधीपर्यंत येऊ शकते? टेस्टिंग मद्रासमध्ये सुरू असलं तरी पुणे ते मुंबई प्रवास फक्त पंधरा मिनिटात करणं हायपरलूपमुळे शक्य होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.